नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता 6वी आकारिक मूल्यमापन चाचणी क्रमांक 1, विषय मराठी. आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये अशाच प्रकारचा पेपर पाहायला मिळेल, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. यामध्ये आपण सर्वात पहिले विद्यार्थ्याचं नाव लिहायचं आहे, त्यानंतर शाळेचं नाव लिहायचं आहे आणि हजेरी क्रमांक आपण इथे लिहायचा आहे. यानंतर यामध्ये प्रश्न क्रमांक पहिला लिहायचा आहे. खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा, एकूण 5 गुणांसाठी. यामध्ये 1, सायकलला खरा वेग कशामुळे आला? 2, नामाचे 3 प्रकार कोणते? 3, दिनमणी हे कोणत्या भाषेतील वर्तमानपत्र आहे? आणि त्यानंतर 4, कवितेतील मुलाची गवत फुलाशी भेट कशी झाली? 5, लेखकाला सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम कोणते वाटते? तर अशा प्रकारचे आपल्याला इथे 5 प्रश्न विचारण्यात येतील व त्या 5 प्रश्नांची आपण एका वाक्यामध्ये उत्तरे हे लिहायची आहेत. यानंतर इथे प्रश्न क्रमांक दुसरा जो विचारला जाईल तर त्यामध्ये 2 ते 3 वाक्यात आपल्याला इथे उत्तरे लिहायची आहेत, एकूण 4 गुणांसाठी. त्यामध्ये 1, फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेका सावध का होते? त्यानंतर 2, साहेबांनी विकासकडे राजूबाबत कोणती तक्रार केली? त्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा जो आपल्याला विचारण्यात येईल तर त्यामध्ये खालील वाक्यप्रचारांचा वाक्याचा उपयोग करायचा आहे. 1, हातभार लावणे आणि 2, रखडत चालणे. तर हातभार लावणे आणि रखडत चालणे तर या दोघांचा आपल्याला वाक्यप्रचारामध्ये उपयोग इथे करायचा आहे. एकूण 2 गुणांसाठी हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर नवीन असाल आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण नक्कीच व्हिडिओला लाईकही करायचे आणि आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईबही करायचे. यानंतर यामध्ये ब, खालील शब्द वापरून तुमच्या मनाने वाक्य तयार करा, एकूण 2 गुण. यामध्ये 1 वर्तमानपत्र आणि 2 गिराईक. तर गिराईक व वर्तमानपत्र हे शब्द वापरून आपल्याला काय तर इथे वाक्य तयार करायची आहेत. यानंतर यामध्ये क पाहायचं आहे, खालील शब्दांना समानार्थी शब्द इथे लिहायचा आहे, एकूण 2 गुणांसाठी. यामध्ये पहिलं गीत आणि दुसरं वारा. तर गीत व वारा या शब्दांना आपल्याला समानार्थी शब्द लिहायचा आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 4 अ, तुमच्या मनाने उत्तरे लिहा. 1, कोणाच्या वस्तूला हात लावू नको असे आईने राजूला का सांगितले? तर कोणाच्याही वस्तूला हात लावू नको असे राजूने आईला काय सांगितले? त्यानंतर यामध्ये 2 पाहायचं आहे, तुमच्या आईवडिलांना तुम्ही मोठेपणे कोण व्हावे असे वाटते, ते होण्यासाठी तुम्ही कोणकोणते प्रयत्न कराल? विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक आईवडिलांना असे वाटते की आपले मुलं हे मोठे व्हायला हवे आणि मोठे होऊन त्यांनी काहीतरी करायला हवं, पण यासाठी मात्र आपण काय करतो तरी आपण इथे स्वतः लिहायचं आहे. त्यानंतर यामध्ये ब पाहायचं आहे, सडसड यासारखे आणखी शब्द लिहायचे आहेत एकूण एका गुणासाठी. तर सडसड, मळमळ, पळपळ तर अशा आपण धडपड तर अशा आपण इथे शब्द लिहायचे आहेत.